नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, भारती क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण छान डबल लेअरवाली अम्ब्रेला स्लीव्ज बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तर आपण नाही ना खूप कमी कपड्यामध्ये अम्ब्रेला डबल लेअरची स्लीव्ज कशी कट करायची हे बघणार आहोत. तर कपड्यावरती डायरेक्ट कट केली ना तर आपल्याला लक्षात येत नाही म्हणजे कपडा किती घ्यायचा काय. त्याकरता आपण अगोदर पेपरवरती कटिंग करणार आहोत आणि नंतर आपण कपड्यावरती ठेवणार आहोत. तर वर्तमान पेपर घेतलेला आहे. पेपरवरती जर स्लीव्ज कट केली ना तर आपण म्हणजे नाही का कमी कपड्यामध्ये डबल लेअरची स्लीव्ज काढू शकतो. आणि जर आपण डायरेक्ट कपड्यावरती जर कटिंग केली ना तर आपल्याला कपडा जास्त लागतो. त्याकरता आपण अगोदर पेपरवरती कटिंग करणार आहोत. बघा, असं चार पदर फोल्ड करायचे आहे कारण की आपल्याला डबल लेअरची स्लीव्ज काढायची आहे. बघा, या असा फोल्ड करायचा आहे पेपर या पद्धतीने आणि टोकापासून बरोबर मध्य टोकापासून 4-4 इंचाचा असा राऊंड घ्यायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला छोटी स्लीव्ज काढायची आहे, त्यामुळे आपण या पद्धतीने म्हणजे आपली मोठी जी स्लीव्ज येणार आहे अम्ब्रेला स्लीव्ज ही 4.5 इंचाची आपण घेणार आहोत आणि जी छोटी लेअर घेणार आहोत त्याच्या आतली तर ती आपण 1 इंचाने कमी घेणार आहोत. म्हणून बरोबर जो गोल केलेला आहे तिथून 4.5 4.5 इंचावरती राऊंडमध्ये घेऊन आणि बघा या पद्धतीने आपण झटपट अशी स्लीव्जची कटिंग करत आहोत. बघा, आपल्याला असा अम्ब्रेलाचा कट येणार आहे आणि आपण काय करायचं आहे, व्यवस्थित आकार येण्याकरता बॉटमकडून 1 इंच कट करून घ्यायचं आहे. बघा मी दाखवते, बंद बाजूने नाही कट करायचं आहे, आपण ओपन बाजू जी येते आपली त्या बाजूने आपण कट करायचं आहे. वरच्या बाजूने 1 इंच आणि खालच्या बाजूने 1 इंच. बघा या पद्धतीने असा कट करून घ्यायचा आहे आणि 2 स्लीव्ज आपण अलग करून घेत आहोत कारण की आपण 4 पदरी फोल्ड केलेली होती. बघा ओपन केली आहे या पद्धतीने असा राऊंड शेप येतो अर्धा. आणि ही स्लीव्ज आपण छोटी घेतलेली आहे म्हणजे आपली 4 इंचाची तयार राहणार आहे मोठी स्लीव्ज आणि जी त्याच्या आतली स्लीव्ज आहे ती 3 इंचाची तयार राहणार आहे. तर डबल लेअर करत आहोत आपण ती.
या पद्धतीने आपण काय करायचे, मुंडा मोजून घ्यायचा आहे आपल्या मागच्या भागाचा आणि आपला बरोबर येतोय का ते बघून घ्यायचे. बघा या पद्धतीने आपल्या दोन पेपरच्या स्लीव्ज भेटलेल्या आहे. आता आपण जी छोटी स्लीव्ज वरती लावणार आहोत ती आपण 1 इंचावरती अंतर घेऊन बरोबर राऊंड शेप घ्यायचा आहे अर्धा आणि तो या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला डबल लेअर मिळतो. आपण याच पद्धतीने मोठी ही स्लीव्ज काढू शकतो. सेम हीच पद्धत वापरायची मोठ्या स्लीव्जसाठी पण. आणि हा अम्ब्रेला आकार टाईप असल्यामुळे गोल, हा अर्ध गोल येतो, त्यामुळे कपडा ताणला जातो. म्हणून ही स्लीव्ज आपली जरी मुंड्याचा, आपल्या मागच्या मुंड्याचा आकार जितका मोजलेला आहे त्यापेक्षा जरी स्लीव्जचा आकार थोडासा कमी आला अर्धा ते पाऊण इंचने, तरी ताणून तो बरोबर व्यवस्थित स्लीव्ज पूर्ण आपल्या ब्लाऊजवरती बसून जाते. बघा आपलं खूप छोटासा कपडा आहे, म्हणजे कमी कपडा आहे हा, आणि मग त्या कमी कपड्यामध्येच आपण डबल लेअरची म्हणजे 4 आपल्याला स्लीव्ज यात काढायच्या आहे. बघा या पद्धतीने उलट्या पालट्या ठेवायच्या आहे, समोरासमोर टोकं येतील असे डबल लेअरची आपण कपड्याची घडी केलेली आहे आणि आपल्याला आता ह्या 4 स्लीव्ज काढायच्या आहेत. तर पेपरला आपण टाचणी लावून घेणार आहोत, कारण की कपडा सळका आहे त्यामुळे. आणि जे म्हणजे या स्लीव्जला आहे ना आपण कडेने पिको पण करू शकतो किंवा आपण फोल्ड पण करू शकतो पाव इंचाने. पण पिको जर केला ना अगदी व्यवस्थित खूप छान झपकेदार ही स्लीव्ज दिसते. तर बघा पेपरच्या जशा आपण टाचणीने पॅक केला ना त्याच पद्धतीने आपण कात्रीच्या साह्याने पेपरच्या बरोबरीने कपडा कापून घेणार आहोत. आणि चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा या पद्धतीने आपण दोन्ही लेयर्स कट करून घेतलेले आहेत. आणि स्लीवचा मध्य पेपरवरती पण काढून घ्यायचा आहे आणि पेपर व्यवस्थित आपल्या कपड्यावरती ठेवल्यानंतर कट केल्यानंतर ही स्लीवचा मध्य काढायचा आहे, जेणेकरून आपल्या दोन्ही स्लीव्ज एकावरती एक आपल्याला लावायचे असतात, त्यामुळे आपण मध्य हा आवर्जून काढायचा आहे मैत्रिणींनो. बघा या पद्धतीने मी पार्टीवेअर साडीचा ब्लाऊज तयार केलेला आहे. खूप छान आपल्या स्लीव्ज Umbrella स्लीव्ज तयार झालेल्या आहे डबल लेअरच्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.